दहावीत शिकणाऱ्या मुलानं उचलले टोकाचं पाऊल, गळफास घेऊन केली आत्महत्या. मिरजेत समर्थ गणेश जगनाडे वयवर्ष 15 या दहावीत शिकणाऱ्या मुलानं घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सोमवारी रात्री 7:30 वाजता घरात पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला. स्टेशन रोडवरील निर्मिती अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या समर्थ हा मिरजेतील केम्ब्रिज स्कूलमध्ये दहावीत शिकत होता. त्याचे वडील बँकेत नोकरी करतात. समर्थ यानं दहावीची परीक्षा दिली होती. समर्थ हा शाळेत हुशार विद्यार्थी होता. काही दिवसात त्याचा दहावीचा निकालही लागणार होता. मात्र त्यापूर्वीच त्यानं आत्महत्या केल्यानं कुटुंबियांवर मोठा आघात झाला. आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही. याबाबत मिरज शहर पोलिसात नोंद आहे.